सूर्यमणी गायकवाड, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आमचे आज संपाचा 18वा दिवस आहे. आज हे आंदोलन चालू आहे. कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड M. A. Patil यांच्या सांगण्यावरून सगळ्या Maharashtra मध्ये आंदोलन सुरू आहे. हे झोपी गेलेलं ढोंगी सरकार 18 दिवस झालं तरी जागं होत नाही. Maharashtra मध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतं आहे. गरोदर माता, संदा मातांना सेवा मिळत नाही. त्यामुळं ह्यापुढं आणखीन कुपोषण तीव्र होणार आहे आणि समस्या वाढणार आहेत. तरी या सरकारला झोपडपट्ट्यातील गरीब बालकांची, संदा माता, गरोदर मातांची जरासुद्धा जाणीव नाही, काळजी नाही. या सरकारचा मी निषेध करतो. आमची मागणी साधी आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्याला आणि मिनी सेविकेला 26,000 रुपये मानधन वाढ द्या आणि मदतनीसला 22,000 द्या, ही मागणी आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी द्या, ही आमची मागणी आहे. आणि सर्वात प्रथम मी आज काल जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री त्यांचा मी निषेध करतो. इथं अंगणवाडीच्या प्रश्नावर काल जी चर्चा सुरू झाली होती त्या चर्चेमध्ये ते म्हणतात की अंगणवाडी कुठं काम करतात. अरे अंगणवाडी सेविकामुळं आज तळागाळामध्ये झोपडपट्ट्यांमध्ये लहान बालकांना चांगला आहार दिला जातो. कुपोषण निर्मूलनाचं काम ते अत्यंतपणे चांगले करतात. अंगणवाडी गरोदर माता, संदा माताला सेवा देतात. गिरीश महाजनांनी असं म्हणणं म्हणजे हे त्याचं निषेधार्ह वाक्य आहे. तर आम्ही गिरीश महाजनांना आणि त्या सरकारला सांगू इच्छितो, Maharashtra तल्या सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या वक्तव्यावर संतापलेले आहेत. जर का त्यांनी जर असंच वक्तव्य केलं आणि अंगणवाडीचे प्रश्न सोडले नाहीत तर ह्या येणाऱ्या 2024मध्ये 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधामध्ये प्रचार करतील आणि त्यांची खुर्ची खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथं सांगायला आलो. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये पगार आहे आणि मदतनीसांना 5,500 आहे. एवढ्या कमी मानधनामध्ये कसं जगणार? आज सिलेंडरचे भाव वाढलेले आहेत, धान्य बाहेरचं घ्यायला गेलो GST आहे, त्यांचं पिवळं कार्ड आहे म्हणून त्यांना रेशनवरचं धान्य बंद केलेलं आहे. इकडं रेशनवरचं धान्य बंद करायचं आणि मोफत धान्य द्यायचं गरिबांना, आणि त्या गरिबाला अरे गरिबाला मोफत धान्य काय देता, प्रत्येक हाताला काम द्या. तर खऱ्या अर्थाने हा भारत सुदृढ होणार आहे, सक्षम होणार आहे आणि नवीन पिढी तयार होणार.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.